करायचं असेल तर मला थांबवलं का?
नाही सर, आम्ही
बोलणं असं बोलणं आहे तर माझ्या तुमच्या विरोधात आहे
आमचा अधिकार आहे ना,
माझ्या चांगुलपणाला असं बाहेर
सर, आम्ही चुकीचं काहीच बोललो नाही आपल्याला.
मी काय बोललो? मी काय बोललो? मी काय बोललो?
ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ओबीसीचं चालूच आहे. ठीक आहे, सामाजिक धोकं ठेवून घ्यायचे ते आपल्या एक दुसरं.
नाही नाही,
आमचा मुद्दा, माझा मुद्दा एवढाच आहे, मी कोणालाही या बाबतीमध्ये काही भूमिका वेगळी घेतलेली नाही आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की सगळं बसवायचं असेल, एकमेकाचे कुठे डिस्टर्ब न करता मार्ग निघतो का? किंवा पण तोच म्हणणं आहे.
नाही सर, आमचंही सर तोच म्हणणं आहे.
हां हां हां
ST आरक्षणासंदर्भात जे मूळचे आदिवासी आहेत त्यांच्या आरक्षणाला तीळ मात्र धक्का न लावता,
तिथे तुवेर वाहतो विरुद्ध आदिवासी ते चालू आहे, तिकडं तुमचं विरुद्ध बंजारा वर्सेस आदिवासी ते चालू आहे.
पण आमची मागणी तर रास्त आहे सर, गेल्या 78 वर्षापासून.
त्यांचा मोर्चा होता, रामदलांचा मोर्चा होता.
आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. एकच मिशन, एकच मिशन.
हे जर करायचं असेल तर मला थांबवलं का?
नाही सर, आम्ही
बोलणं असं बोलणं आहे तर माझ्या तुमच्या विरोधात आहे.
सर, आम्ही चुकीचं काहीच बोललो नाही आपल्याला.
मी काय बोललो? मी काय बोललो? मी काय बोललो?
एकच मिशन.
हे जर करायचं असेल तर मला थांबवलं का?
नाही सर, आम्ही बोललो सर, आम्ही काही चुकीचं काही बोललो नाही.
बोलणं असं बोलणं आहे तर माझ्या तुमच्या विरोधात आहे का?
सर, आम्ही चुकीचं काहीच बोललो नाही आपणास. आम्ही चुकीचं काय म्हटलंय?
मी काय बोललो? मी काय बोललो? मी काय बोललो?
आमची मागणी हीच आहे सर, माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत माहिती पोहोचून राज्यसभेमध्ये हा मुद्दा आपण उपस्थित करावा.
आम्ही तुमच्या मताला समर्थन आमचा जीवाचा आहे. गेल्या 90 वर्षापासून या देशामध्ये आमच्यासोबत राज्यकर्त्यांनी आमचं नाव केलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.